पुणे येथील दीनानाथ मंगेश रुग्णालयात दहा लाख रुपये डिपॉझिट न केल्यामुळे ईश्वरी बिसे या महिलेचा उपचारा महिलेवर उपचार न केल्याने तिचा मृत्यू झालेला आहे या रुग्णालयावर दंडात्मक कारवाई करून रुग्णालय बंद करायची मागणी बहुजन विकासाचे संजय कुमार यांनी केलेली आहे आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने विविध सामाजिक संघटनेच्या वतीने आमचे रामभाऊ शिंदे असतील त्यांच्या संघटनेच्या वतीने हाबी पठाण आमचे रायश्वर भाटे मानसिंग पवार आम्ही सर्वजण आमच्या सर्वांच्या वतीने माझ्या ठिकाणी आम्ही बहुजन विकास आघाडीच्या वतीने पुण्यामध्ये जी घटना झाली गर्भवती महिलेचा जो बळी घेण्यात आला दिनानाथ रुग्णालयामध्ये त्या घटनेचा या ठिकाणी निषेध करावा म्हणून या ठिकाणी जमलो आमची मागणी आहे पुणे या ठिकाणी दहा लाख रुपये नाहीत म्हणून अनामत रक्कम भरली नाही म्हणून ईश्वरी मिसे नावाच्या महिलेचा बळी या डॉक्टरनी घेतला आहे आणि अशा घटना महाराष्ट्रामध्ये घडू नये सर्वसामान्य लोकांकडे पैसे नसते ना दवाखान्यात ॲडमिट करण्यात यावं आज महाराष्ट्रामध्ये जवळपास चारशे तीस धर्मादा रुग्णालय आहेत मात्र धर्मादा रुग्णालयामध्ये वाटे पैसे दिल्याशिवाय काम होत नाही गोरगर मला दवाखान्यात ॲडमिट केलं जात नाही म्हणून शासनाने सीएम कार्यालयशी दवाखाने जोडण्यात यावी आहे सर्व दवाखाने चारशे तीस ते चारशे तीस दवाखाने सीएम कार्याने जोडण्यात यावी ही बहुजन विकास यांची मागणी आहे कारण सर्वसामान्य लोकांना पैसा नाही आहेत पाच पाच लाख रुपये कुठे गेले लोक कुठे गेले आणि हे रुग्णालय लोकांची आज सर्वसामान्य लोकांची फिरणूक करत आहेत म्हणून अशा डॉक्टरवर विनंती मग काय डॉक्टर तत्काळ सर्व समृद्धाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही बहुजन विकास साहेबांची मागणी आहे रुग्णालय खाडी खाणी बनवले आहेत रुग्णालयात का कापायचे केंद्र बनवले आहेत नागरिकांचे भयक केंद्र बनलेत ही बहुजन विकास साहेबांची राष्ट्र मागणी आहे आम्ही डॉक्टरांच्या बाजूने आज आंदोलन आहे आणि डॉक्टरांच्या विरोधात आम्ही आंदोलन करत आहोत हे डाक्युमेंट्स बहुजन विकास साहेबांचं आंदोलन आहे सर्वसामान्यांना न्याय मिळत नाही पैसे काय रुग्णाला प्रवेश मिळत नाही काय चाललंय महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आता हे देवतपूर्ण विनंती आहे तुम्ही महाराष्ट्रातील जर समान लोकांना सर्वसामान्य लोकांना किमान पाच लाखापर्यंत त्यांना ही सुविधा मिळाली पाहिजे त्यांना सर्व काही मिळालं पाहिजे कोणतीही आठ पैसे भरण्याची आठ ही रद्द करण्याचा ही राष्ट्र माझी भाविक घ्या पाहिजे जोपर्यंत न्याय मिळणार नाही सर्व न्याय मिळणार नाही ही सूर्य विस्तारके माणसं बळी झालं नाहीत तोपर्यंत बहुजन विकास असायचं सातत्याने आंदोलन महाराष्ट्रामध्ये चालणार नाही सांगू शकतो जय हिंद